मंडळी, पुढचं गीत आहे ते एकच प्याला नाटकातलं आहे. राम गणेश गडकरी हे किती मोठं नाव आहे आपल्याला माहिती आहे. आयुष्य खूप कमी लाभलं त्यांना, पण मराठीतले ते मराठीचे भाषा सूर्य म्हणले जातात, इतके मोठे आहेत. जेमतेम बत्तीस पस्तीस वर्षाचं आयुष्य त्यांना लाभलं. त्यातली पहिली अकरा बारा वर्ष त्यांना मराठी येतच नव्हतं, कारण ते गुजरातेतच वाढलेले, तिकडेच वाढले होते, त्यामुळे त्यांना गुजरातीच भाषा फक्त यायची. बाराव्या वर्षी महाराष्ट्रात आल्यानंतर कर्जतला त्यांची जमीन होती वाडवाडली वडिलार्जित, तिथे आल्यानंतर ते मराठी शिकायला सुरुवात केली. त्यानंतर मराठी इंग्रजी ते ग्रॅज्युएट झाले. त्याच्यामध्ये किर्लोस्कर नाटक मंडळीमधल्या मुलांना शिकवायला म्हणून ते तिथे असायचे, म्हणून त्यांना मास्तर म्हणायला लागले. गडकरी मास्तर, त्यासाठी त्यांचं नाव पडलं. आणि नाटक तिथे पाहतात त्यांना नाटकाचं प्रचंड वेड होतं. आधी खरं तर ते या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षक होते आपल्या पुण्याच्या, पण त्यांना नाटकाचं वेड स्वस्थ बसू देत नव्हतं. त्यामुळे नाटकाच्या कंपनीमध्ये ते गेले आणि प्रत्येक नाटक ते फार बारकाईने बघत असत. आणि मग त्यानंतर त्यांनी नाटकं लिहायला सुरुवात केली. शेक्सपियर त्यांचा आवडता नाटककार होता आणि शोकांतिका हा त्यांचा आवडता विषय होता. गडकऱ्यांच्या नाटकात फार आनंद कुठे उपभोगायला मिळत नाही. कुठल्याही नाटकामध्ये शोकच असतो आणि टोकाचा असतो. म्हणजे क्रौर्य असेल तर ते टोकाचं असतं, बिभत्सता असेल तर ती टोकाची असते. कुठलीही भावना, कुठलाही रस हा टोकाला जाऊन करतात गडकरी. स्वतः अतिशय स्वभावाने भित्रे होते, हजरजबाबी होते, विनोदी देखील होते. विनोदी म्हणजे ते एखाद्याची ओरबाडून काढायचे. आत्रे त्यांना गुरु मानतात ते त्याच्यासाठी, कारण आत्र्यांजवळ जो दुसऱ्याला ओचकारणारा विनोद होता, ओरबाडणारा विनोद होता, तो गडकऱ्यांपासनं आलेला होता. त्याचा एक किस्सा सांगतो आणि गडकऱ्यांच्या गाण्याकडे जाऊया. गडकरींनी सुरुवातीला नाटकं लिहायला सुरुवात केली तेव्हा टीकाकार असतातच, पटकन कुणी कौतुक करत नाही. त्यात पुण्यामध्ये कसबा पेठेच्या परिसरात ते राहायचे, तिथे टीकाकार अनेक होते. तर एकदा त्यांच्या एका नाटकाचं वाचन झालं किर्लोस्कर नाटक मंडळीत. त्याच्या दुसऱ्या दिवशी एक समीक्षक त्यांना रस्त्यात भेटले. म्हणले, गडकरी तसं बरं लिहिलंय तुम्ही नाटक, वाईट नाही, म्हणजे होऊ शकतील त्याचे प्रयोग होऊ शकतील, नाटक बरं लिहिलंय, पण त्याचा तोंडावळा मोलियरच्या त्या अमक्या नाटकासारखा वाटतो. म्हणजे थोडक्यात तुमची ही प्रतिभा नाही हे त्याला जाणवून द्यायचं होतं की तुमचा मो त्या नाटकाचा तोंडावळा त्या पाश्चिमात्य नाटकासारखा असा वाटतो. गडकरी म्हणले, अगदी बरोबर हो, काय योगायोग आहे पहा, आमच्याकडे एक भंगी येतो संडास धुवायला, त्याचा तोंडावळा सुद्धा अगदी तुमच्यासारखा दिसतो म्हणले. दुसऱ्या क्षणाला तो माणूस तिथे उभा नव्हता.
इतका ओचकारणारा जागेवरती विनोद ते करायचे. म्हणजे किती विनोदी असतील तर त्यांना माहीत होतं की आज आपला मृत्यू एक दोन दिवसात किंवा एक दोन तासात होणार आहे. इतके मृत्यूपंथाला ते लागलेले असताना त्यांचा भाऊ म्हणला त्यांना, अरे राम, काल मी जीवावरना वाचलो. कसं काय? ते म्हणले, अरे माझ्या उशीखाली एवढा मोठा विंचू होता म्हणले. गडकरी म्हणले, साहजिक आहे, दगडाखाली विंचू सापडतातच म्हणले. हे त्या स्टेजला सुद्धा त्यांना सुचत होतं. हे लक्षात घेतलं तर गडकरी किती मोठे होते ते आपल्याला कळेल. त्यांनी एकच प्याला ही टोकाला जाणारी शोकांतिका लिहिली आहे. म्हणजे शेवटच्या अंकात तान्हं मूल मारलं जातं, सु-, सिंधू मरते, सुधाकर मरतो, शेक्सपियर सारखे शेवटच्या अंकात सगळे मारायचे, हा ठरलेला नियम. त्याच्यामुळे तसं ते केलेलं आहे. पण ही पदं आहेत ती पदं गडकरी यांना करता आली नाही, ते आजारी होते, त्यामुळे त्यांचे मित्र विठ्ठल सीताराम गुर्जर यांनी ही पदं लिहिलेली आहेत. ऐकूया त्यातलं हे एक पद. सहसा म्हणलं जात नाही हे गाणं, की तिला शंका आली, बायकोला नवऱ्याच्या मनातल्या चलबिचलीची शंका येते आणि तिला शंका येते की सुधाकर सुखी नाहीये, काहीतरी त्याचं गोंधळ आहे, काहीतरी घडलेलं आहे आणि काहीतरी वाईट घडणार आहे, याचा संकेत तिला मिळाला आहे सिंधूला आणि त्या संकेतावर आधारित हे गाणं आहे. ऐकूया जयश्री ताईंकडनं.
दहती बहुमाना नाना कुशंका दहती बहुमाना नाना कुशंका दहती बहुमाना नाना कुशंका. विपदा विकट घोर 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 निकटी विलोकी निकटी विलोकी मन कंप घेत मन कंप घेत मन मन कंप घेता मन कंप घेता मन कंप घेता मन मन कंप घेता गणिते ना विवेका दहती बहुमाना नाना कुशंका दहती बहुमाना आ आ आ दहती बहुमाना ना ना कुशंका आ आ दहती बहुमाना नाना कुशंका विपदा विकट घोर विपदा विकट घोर आ आ आ आ विपदा विकट घोर विपदा विकट घोर आ आ आ आ विपदा विकट घोर आ आ आ विपदा विकट घोर आ आ आ विपदा विकट घोर निकटी विलोकी निकटी विलोकी मन कंप घेत मन कंप घेत मन कंप मन कंप घेत गणिते ना विवेका दहती बहुमाना नाना कुशंका दहती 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 बहुमाना.
मंडळी, खाडीलकर ज्यावेळी संगीत नाटकं लिहायला लागले त्याच्या आधी त्यांची पाच गद्य नाटकं झाली होती आणि त्यातल्या कीचकवध नाटकावर ब्रिटिशांनी बंदी आणली होती. आणि म्हणून मग खाडीलकर म्हणले की ज्याच्यावर बंदी आणत नाही, ज्यातलं फारसं समजत नाही, अशा संगीत नाटक प्रकाराला त्यांनी हात घातला. आणि मग पहिलं मानापमान लिहिलं. तो विषय हाच होता की संस्थानिकांनी ऐदी बनलेले आहेत, त्यांनी शूर बनून ब्रिटिशांना घालवलं पाहिजे, हा त्याचा विषय होता. विद्याहरणचा विषय आजही चालू आहे, ब्रेनड्रेनचा विषय होता. विद्याहरणमध्ये ब्रेनड्रेन हा विषय त्यावेळी एकोणीसशे अक तेरा सालचं नाटक आहे, एकोणीसशे तेरा साली त्यांनी हाताळलेला विषय आहे, लक्षात ठेवा. आता एकशे दहा वर्ष होऊन गेली त्याला, त्यावेळी त्यांनी तो हाताळलेला विषय आहे. आणि त्यानंतर त्यांनी एक अगदी कृष्णाच्या, म्हणजे मगाशी आपण ऐकलं धीरवीर पुरुषपदा नमन असो, त्या धैर्य धारिष्ट्य कसं असतं हे दाखवण्यासाठी त्यांनी रुक्मिणी स्वयंवरावरती हा प्रसंग रुक बेतलेला, सॉरी रुक्मिणीच्या जीवनावरती स्वयंवरावरती हा प्रसंग बेतलेला होता, तो प्रसंग घेतला. त्याच्यानंतर मात्र त्यांच्या लक्षात आलं की बालगंधर्व केंद्रीभूत ठेवून बाकी नाटक जर गुंफलं तर ते नाटक प्रचंड चालतं. आणि एकदा एक फॉर्म्युला यशस्वी झाला ना की त्याचे साच्याचे गणपती व्हायला तयार वेळ लागत नाही. जसं हिंदी सिनेसृष्टीमध्ये एक फॉर्म्युला तयार झाला की एक दहा प्रोड्युसर तसेच सिनेमे काढतात, काही फरक नसतो त्याच्यामध्ये. दुर्दैवाने खाडीलकरांनाही तोच मोह झाला की बालगंधर्व केंद्रित ठेवायचे आणि बाकीचं नाटक त्याच्या भोवती गुंफायचं. पण तो फॉर्म्युला त्यांचा त्या काळामधला यशस्वी फॉर्म्युला होता, खरं सांगायचं तर. त्यांनी द्रौपदी नाटक लिहिलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्यावेळी सोनं पंधरा रुपये तोळा होतं, पंधरा रुपये तोळा सोनं ज्यावेळी होतं त्यावेळी बालगंधर्वांनी ड्रेपरी, मेकअप, नेपथ्य ह्या दोन गोष्टींसाठी द्रौपदी नाटकावर अठ्ठ्याहत्तर हजार रुपये खर्च केलेले होते. ते म्हणायचे, जो आनंद मी प्रेक्षकाला नुसतं मी दिसतो छान हे नाही, मी गातो छान हे नाही, वातावरण सुगंधी पाहिजे. त्यांचा शालू युडीकोलनमध्ये भिजवलेला असायचा. आपण युडीकोलन दोन थेंब लावतो अंगाला, तेवढीच आपली श्रीमंती आहे. त्यात तो भिजवलेला असायचा आणि त्यांचा पांडोबा होता तो त्यांना नेसवायचा, तो ओला शालू नेसून बसायचे. आणि स्टेजवर जेव्हा ते यायचे ना तर शेवटच्या प्रेक्षकापर्यंत घमघमाट गेला पाहिजे. ही श्रीमंती बालगंधर्वांनी त्यावेळी रंगभूमीची दाखवून दिलेली होती. त्या द्रौपदी नाटकातला, द्रौपदी नाटकांनी गंधर्व नाटक मंडळीला खूप हात दिला, पैसाही खूप मिळवून दिला.
म्हणजे स्वयंवरनी पैसा मिळवून दिला, या नाटकाने पैसा मिळवून दिला. संशय कल्लोळ गाजलं पण त्यांनी पैसा नाही फार मिळवून दिला, पण तरी देखील या नाटकानेही त्यांना भरपूर पैसा मिळवून दिला. ते संगीत द्रौपदी नाटक, त्यातल्या मयसभेमध्ये ज्यावेळी फजिती होते दुर्योधनाची वगैरे वगैरे वगैरे, त्या प्र-, तो प्रसंग घेतलेला आहे. पाण्याच्या हौदात पडतात, जिथे पाणी आहे म्हणून चालतात तिथे फरशीच असते वगैरे वगैरे, जे आपण सगळ्या वाचलेल्या गोष्टी आहेत त्याच्यावरतीच आधारित ते नाटक आहे. त्याच्यामधला हे पद आहे की ठरला जणू मत्सर राजा. आपल्याकडे षड रिपू आहेत आपल्याकडे, कामक्रोध मदमोह मत्सर दंभ, त्यातला मत्सर हा राजा आहे. बाकीचे सगळे त्या मत्सराला चिकटून येतात, त्या मत्सरामुळे आपल्या मनामध्ये येतात, असा एक आशय त्याच्यामध्ये. ऐकूया, अतिशय छान पद आहे, गाजलेलं गीत आहे.
आ ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा. वृद्ध तरुण बांधिती पूजा, वृद्ध तरुण बांधिती पूजा, वृद्ध तरुण बांधिती पूजा, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा. होत सहज सुख तरुणपणाला, होत सहज सुख तरुणपणाला, वृद्ध दशा सोडी सुखलीला, वृद्ध दशा सोडी सुखलीला, संयतारीचा पर विभव मनाला, संयतारीचा पर विभव मनाला, हाची नियम विलयाजी गेला, हाची नियम विलयाजी गेला, हाची नियम विलयाजी गेला, हाची नियम विलयाजी गेला, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा. आ आ ठरला जणू मत्सर राजा. आ ठरला आ आ ठरला जणू मत्सर राजा. आ आ आ होत सहज सुख तरुणपणाला होत. आ होत सहज सुख तरुणपणाला.
होत सहज सुख तरुणपणाला, होत सहज सुख तरुणपणाला, वृद्ध दशा सोडी सुखलीला, वृद्ध दशा सोडी वृद्ध दशा सोडी सुखलीला, सह्यतारीचा पर विभव मनाला, सह्यतारीचा पर विभव मनाला, हाची नियम विलयाची गेला, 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 ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू ठरला. आ आ आ ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू मत्सर राजा, ठरला जणू ठरला जणू ठरला जणू मत्सर राजा.